Janya Mama आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। Janya Mama आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आम्हाला जितक्या जितक्या महिला आमच्या सेफ राहतील तेवढ्याच जेवढ्या आम्हाला काही कामं करता येतील समाजासाठी. आज यासाठी मला आज ही सेना म्हणजे खरंच यायचं नावच म्हणजे खूपच अगदी मुंबईमध्ये खरा मराठी माणूस हा सेनेचा माणूस.
जे सत्ताधारी आहेत, त्या सत्ताधाऱ्यांनी या विभागाची अक्षरशः वाट लावलेली आहे आणि त्या या सत्ताधाऱ्यांच्या नालायकपणाला दिलेलं आज हे शिवसेनेने उत्तर आहे. आणि याच्या पुढे तू वाटचाल तुम्ही बघत बसाल का या भगवा झंझावात आता पूर्ण Vasai Virar शहरात उचलणार.
सांगितलं की तुम्ही शांत राहायचं, तर उद्धव साहेबांनी आदेश दिला असता तर त्यांना आम्ही उत्तर नक्कीच दिले असतं, कारण तो उत्तर देणं आमच्यासाठी काही मोठं नाही. मनसेला किंवा इतर पक्षाला जे काय तो Avinash jadhv ज्या पद्धतीने बोलतो, त्याचं वय किती, तो बोलतो काय, तो लहान असताना आम्ही शिवसेनेचं काम केलं आहे, लहान असताना आम्ही शिवसेनेचं काम केलं आहे, लहान असताना आम्ही शिवसेनेचं काम केलं आहे.
महाविकास आघाडीचा कोणता नेता आहे जो जन्या मामाच्या गळाला लागला?
आणि आमच्याकडे भरपूर लोक येणार आहेत, पण ते आता आम्ही तुमच्यासमोर शो नाही करत, वेळ आल्यावर दाखवू तुम्हाला.
म्हणजे अर्ध्या रात्रीत गेम करेल.
हा नक्कीच होईल.
महाराष्ट्र न्यूज चॅनल मधून मी दीपक कोटेकर. लवकरच महाराष्ट्रामध्ये विधानसभाच्या निवडणुका होणार आहे. आपण जर पाहिला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नाव, ज्या नावाची संपूर्णपणे चर्चा आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे. आपण जर पाहिला तर गेल्या 2.5 वर्षापूर्वी राजकीय भूकंप झाला आणि पक्षाचे दोन तुकडे पडले, एका बाजूला शिंदे गट तर दुसऱ्या बाजूला उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये शिवसैनिक राहिले, आमदार निघून गेले. असं असताना आज Vasai Virar प्रचंड मोठा पक्षप्रवेश झालेला आहे. Janardan Patil उर्फ Janya Mama, जन्या मामाने अक्षरशः गेम केलेला आहे. जाणून घेऊया आपल्यासोबत काही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला आहेत ज्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझं शांता राहुल साने.
काय कारण आहे आज तुम्ही मनसे सारखा एक चांगला पक्ष सोडून तुम्ही आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आला?
आज ठाकरे गटात येण्याचं कारण म्हणजे आज जे काही चाललेलं आहे आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये, जे पण काय एक राहिली आपली गद्दारांची सेना, एक आपली खरीच हिंदुत्वाची सेना. आज या सेनेतून खरंच आज मला वाटलं की नक्कीच या सेनेतून काम करावं. आणि आज आपल्या बऱ्याच महाराष्ट्रामध्ये हे जे काही महिलांवरती अत्याचार वगैरे चालले आज ते कुठेतरी थांबावे. आणि तसेच आज आमचे लाडके Janya Mama आज यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच आज आमच्या Vasai Virar या शहरामध्ये आम्हाला जितक्या जितक्या महिला आमच्या सेफ राहतील तेवढ्याच जेवढ्या आम्हाला काही कामं करता येतील समाजासाठी. आज यासाठी मला आज ही सेना म्हणजे खरंच यायचं नावच म्हणजे खूपच अगदी मुंबईमध्ये खरा मराठी माणूस हा सेनेचा माणूस. आज आपला भगवा आज हा फडकत असतो. आज या भगव्याला खरीच मोठी शान म्हणजे ही आज कळून येते की आज एवढ्या उपस्थित महिला आज कुठे बघायला आपल्याला मिळत नाहीत शक्यतो, पण आज या मोठ्या संख्येने ज्या महिला उपस्थित आहेत खरंच आज आम्हाला ह्याच महिलांसाठी जे काही कर्तृत्व आणि जे काही काम करायचं आहे ते या सेनेतून आम्हाला काम करायचं आहे. आणि मला खरंच खूप आवडेल की आपल्या शिवसेनेतून खूप मोठं आज आपल्या महिलांसाठी, आपल्या जे काही समाजात लोकांसाठी जे काय होत आहेत गोष्टी, घडामोडी होत आहेत, आज त्यांच्यासाठी कुठेतरी आपल्याला धावणं हे खूपच मला आवडेल. आणि मी या समाजासाठी नक्की कधीही रात्री अपरात्री आवाज द्यावा, मी नक्की धावून जाईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
गावामध्ये खूप समस्या आहेत, ते कोणीही करत नाही. त्यासाठी जनामामाने आम्हाला वचन दिलं की जे काय काम असेल ते आम्ही करू, तुम्ही मध्यरात्री आम्हाला कॉल करा, आम्ही सर्व करू. आणि त्यासाठी आम्ही सर्व आलेली जी लोकं तुम्ही बघतायत, तुम्ही त्यांनाच विचारू शकता.
जिंदाबाद.
आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
आपल्यासोबत यावेळेला दिलीप पिंपळे जाणून घेऊया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची पुढची भूमिका काय असणार. पिंपळे साहेब, आपण जर पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मजबूत होताना दिसेल. 2.5 वर्षापूर्वी तुम्ही चिंतेत होता, तुमच्या चेहऱ्यावरती एक नैराश्य होतं, परंतु आज कुठेतरी ते नैराश्य आनंदात बदलताना दिसलंय. काय सांगाल, येणाऱ्या काळात शिवसैनिक म्हणून काय भूमिका असणार तुमची?
शिवसैनिक म्हणून आम्ही निश्चितपणे हे जे आता तुम्ही बघितलं आजच्या माणसाच्या ताई आल्यात, ते जे मुलुंडला घडलं, ठाण्याला घडलं ना, त्याचंही दिलेलं उत्तर आहे. कारण ह्या जो प्रकार निंदनीय तिकडे घडला आणि त्याला जे आवडलं नाही महाराष्ट्रातल्या अनेक माणसांनी सुद्धा, त्यामुळे ते उद्धवजींच्या कार्यावर, उद्धवजींच्या त्यांच्या कार्यावर विश्वास ठेवून आज त्यांनी आमच्या पक्षात प्रवेश घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इकडूनचे जे सत्ताधारी आहेत, ज्या सत्ताधाऱ्यांनी या विभागाची अक्षरशः वाट लावलेली आहे आणि त्या या सत्ताधाऱ्यांच्या नालायकपणाला दिलेलं आज हे शिवसेनेने उत्तर आहे. आणि याच्या पुढे तू वाटचाल तुम्ही बघत बसाल का या भगवा झंझावात आता पूर्ण Vasai Virar शहरात उचलणार आणि इकडून जे सत्ताधारी यांना आम्ही धडा शिकवणार म्हणजे शिकवणार.
माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना.
तर जन्या मामाची जी भूमिका आहे ती गेल्या 10 वर्षापासून आपण पाहतोय. Janya Mama यांनी बडे बडे मोठे मोठे नेते पळवलेले आहेत, मग ते बहुजन विकास आघाडीचे असतील किंवा इतर पक्षाचे असतील. आता कुठे ना कुठेतरी जन्या मामांनी आपल्या भूमिकेत ठाम राहायचं. याला रंगायतन हॉलमध्ये उद्धव साहेब ठाकरे यांच्या गाडीवरती शेण फेकलं, बांगड्या फेकल्या, त्याला काय उत्तर द्याल तुम्ही?
बघा, त्या दिवशी आमच्या जिल्हा प्रमुखांनी सांगितलं आहे की येणाऱ्या इलेक्शनमध्ये जे काय महाराष्ट्राची जनता उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून आणि येणारी सत्ता ही आमच्याकडे, त्यामुळे कुठेतरी आमचा मन कुठेतरी भटकलं पाहिजे, त्यामुळे हे सगळं घडलं. उद्धव साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही शांत राहायचं, तर उद्धव साहेबांनी आदेश दिले असता तर त्यांना आम्ही उत्तर नक्कीच दिले असतं, कारण तो हे उत्तर देणं आमच्यासाठी काही मोठं नाही. मनसेला किंवा इतर पक्षाला जे काय तो Avinash jadhv ज्या पद्धतीने बोलतो, त्याचं वय किती, तो बोलतो काय, तो लहान असताना आम्ही शिवसेनेचं काम केलेलं आहे. आम्ही ठाण्यामध्ये दिघे साहेबांच्या हाताखाली काम केलेलं आहे आणि दिघे साहेब आमचे गुरु आहे, त्यामुळे शिवसैनिकांना कधी कोणी चॅलेंज नाही करत. राहिला प्रश्न इकडचा जो आहे विरार वसईचा, तर आज ही जी काय लोक आमच्याकडे प्रवेश केलेला आहे त्यांना एक विश्वास आहे की माझ्या ऑफिसला आल्यानंतर मी सकाळी 10 ते 11 वाजता येतो, रात्री मला 12 वाजता जरी कोणी बोलवलं तरी मी त्यांच्यापर्यंत पोहोचतो आणि निस्वार्थीपणे आम्ही काम करतो, लोकांना माहिती आहे, त्यामुळे लोकांनी हा विश्वास ठेवून एवढा मोठा.
विधानसभा निवडणुकीत कोण उमेदवार असणार, तुमची पसंती कोणाला?
नाही नाही, उमेदवार आमचा उद्धव साहेब ठरवणार. ते उमेदवाराबद्दल मी सांगू शकत नाही. उद्धव साहेब जो उमेदवार देतील त्याच्या मागे आम्ही सर्व शिवसैनिक तन मन धन लावून काम करतो.
गेल्या वर्षी तुम्ही विलास तरेंना फोडला होता, या वर्षी तुम्ही कोणाला फोडणार? बहुजन विकास आघाडीचा कोणता नेता आहे जो जनामामाच्या गळाला लागला?
नाही, आमच्याकडे भरपूर लोक येणार आहेत, पण ते आता आम्ही तुमच्या समोर शो नाही करत, वेळ आल्यावर दाखवून देऊ.
म्हणजे अर्ध्या रात्रीत गेम करणार?
हा, नक्कीच होईल. तो आतापासून आहे. मी वयाच्या 25 वर्षाचा असताना त्यावेळी सुद्धा त्यांचा सरपंच तोडलेला होता, तेव्हा तरी इथे पूर्ण दादागिरी होती. जिल्हा परिषदला माझी स्वतःची सीट असताना मी वैतरणाचा विजय पाटीलला दिली आणि त्यांचा सरपंच एक दिवसात समजून पण नाही दिलं, फॉर्म भरला माहीत पण नाही. आणि ते लगेच होणार, याच्या पुढे पण होणार आहे, समजून येणार नाही.
म्हणजे बहुजन विकास आघाडीसाठी
सगळ्याच पक्षासाठी, आमच्या पक्षाच्या जो विरोधात जाणार त्याचा गेम नक्की.
शिवसेनेच्या जो विरोधात जाणार त्याचा गेम Janardan Patil करणार असं त्यांचं म्हणणं. आता हे पाहण्यासारखं ठरेल की विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाची काय भूमिका असणार आहे. आपण जर पाहिला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या महाविकास आघाडीला चांगले दिवस येणार आहेत असे चित्र दिसते. सध्याचे जे सर्वे आहेत ते सर्वे असं सांगतात की येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री बसेल. अर्थात Uddhav Thackeray यांच्या मुख्यमंत्री पदावरती आता कुठे ना कुठेतरी शिवसैनिकांनी शिक्का मार्फत केलेला आहे, हे मात्र खरं. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.